नमस्कार मित्रांनो, आज होतंय नरवणे या ठिकाणी ओपनचं मैदान भरतंय आणि त्या ओपनच्या मैदानामध्ये आज सगळ्यांचा लाडका बैल बकासूरच्या नावाच्या तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत आणि नक्कीच बकासूर आज पळतोय का नाहीये ते स- समजेलच आज, पण तीन चिठ्ठ्या निघाल्या बकासूरच्या नावाने. तर चला मग चलू चला बघूया आज कोणत्या गटात कोणकोणती बैल पळणार आहेत. गट क्रमांक एक मध्ये पळणार आहे बैल बकासूर, सगळ्यांचा लाडका बैल बकासूर पळणार आहे आणि त- तसेच त्याच्या गटामध्ये पळणार आहे सुलतान ग्रुप आंधळीचा बैल पळणार आहे. गट क्रमांक दोन मध्ये पळणार आहे बावधनकरांचा लक्षा आणि विनायक लेंगरे यांचा बैल पळणार आहे. गट क्रमांक तीन मध्ये हिंदकेसरी लाडू पळताना दिसेल. तसेच त्या गटामध्ये छब्या बब्या डॉन बुलेट घरचा साज पळताना दिसेल. चार नंबरचा गटात एम जी ज्वेलर्स म्हैसूर यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. पाच नंबरच्या गटात कचरे या गावची चिठ्ठी निघाली आहे. सहा नंबरच्या गटात विठ्ठल नानांचा तेजा किंवा दिवाणा तुम्हाला पळताना दिसेल. तसेच बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूरच्या सुद्धा नावाची चिठ्ठी निघालेली आहे. बिल्ला आणि राजा सुद्धा पळणार आहे त्या गटामध्ये. सात नंबरला पुन्हा एकदा तेजा दिवाण्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे आणि त्याच गटात पळणार आहे ब्लॅक टायगर बुलेट. आठ नंबरचा पैरा आहे साखरवाडीचा बावऱ्या पळतोय आणि बावऱ्याच्या गटामध्ये सुंदर आणि बिहुऱ्या ही जोडी पळते. नऊ नंबरच्या गटामध्ये सुंदर आणि बिहुऱ्या पुन्हा एकदा चिठ्ठी निघालेली आहे आणि पवन सदुसष्ट त्र्याहत्तर हा बैल पळताना दिसेल. द- दहा नंबरच्या गटामध्ये के जी एफ महाकाल तसेच पिस्टन वाघगावकरांचा आणि गोडवलीकरांचा साताराकरांचा लकी पळताना दिसेल. अक- अकरा नंबरच्या गटामध्ये गाटेवाडीचा सर्जा आणि आदत किंग पिस्टन ही दोन बैल पळताना दिसतील. बारा नंबरच्या गटामध्ये पुन्हा एकदा तेजा दिवाण्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. तेरा नंबरच्या गटामध्ये वाटेगावकरांचा बादल आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या ही दोन बैल त्या गटात पळताना दिसतील. चौदा नंबरच्या गटामध्ये भैरव तसेच हरण्या आणि गुलाल ही जोडी पळताना दिसेल आणि बिरजा ही चार बैल पळताना दिसतील. पंधराव्या गटामध्ये चिक्या आणि चितळ ही जोडी पळताना दिसेल आणि सर्जा पळेल त्या गटामध्ये. गट क्रमांक सोळा मध्ये हिरा आणि बेहुघाट एक्सप्रेस वजीर नऊशे सोळा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सतरा मध्ये जीवन ड्रायव्हर यांच्या नावाने वजीर सॉरी रायफल हा बैल पळेल आणि हरण्या नावाचा एक बैल पळेल. गट क्रमांक अठरा मध्ये आमदार पळताना दिसेल आणि महिब्या आणि वजीर ही जोडी पळताना दिसेल.
गट क्रमांक एकोणीस मध्ये आमदार बहात्तर बहात्तर आणि भैरव ही दोन बैल त्या गटामध्ये दिसतील. गट क्रमांक वीस मध्ये बिदालकरांचा लक्षा पळेल आणि त्याच्यासोबत पळेल माऊली. गट क्रमांक एकवीस मध्ये बावधनकरांचा लक्षा ची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक बावीस मध्ये रामोशीवाडीकरांचा बैलाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक तेवीस मध्ये गाडगेवाडीकरांच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक चोवीस मध्ये जीवन ड्रायव्हरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. तसेच बादशाह आणि लाडू ही जोडी पळताना दिसेल त्या गटात. गट क्रमांक पंचवीस मध्ये तेजा आणि दिवाण्या पुन्हा एकदा पळताना दिसतील त्या गटामध्ये. गट क्रमांक सव्वीस मध्ये गानंदकरांचा बब्या पळेल. गट क्रमांक सत्तावीस मध्ये सावकार पळेल. गट क्रमांक अडतीस मध्ये शंभू पासष्ट पासष्ट हा बैल पळेल. गट क्रमांक एकोणतीस मध्ये घरणिकीचा बैल पळताना दिसेल. तसेच भारत एकवीस एक्कावन्न हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तीस मध्ये रामोसी वाडीकरांचा बैल पळताना दिसेल आणि किसना ससा सात हजार चार रुबाब हे चार बैल पळताना दिसतील. गट क्रमांक एकतीस मध्ये रहाटणे खरसुंडीकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बत्तीस मध्ये विरकरवाडीकरांचा ससा पळेल आणि हिरा नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तेहतीस एकतीस सॉरी तेहतीस मध्ये दहिवडीकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चौतीस मध्ये दहीगावकर आणि वाटेगावकर यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. बघूया त्यांच्या नावानं कोणता बैल पळतोय. गट क्रमांक पस्तीस मध्ये शंभू पासष्ट पासष्ट हा बैल पळ पळताना दिसेल. गट क्रमांक छत्तीस मध्ये वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सदतीस मध्ये सावकार पळे पळेल नरवणे गाव यांचा, म्हणजे त्यांच्या गावचाच बैल पळेल. गट क्रमांक अडतीस मध्ये छबिया आणि बुलट ही जोडी पळताना दिसेल आणि विना विनायक लेंगरे यांचा बैल पळताना दिसेल. नक्कीच आज टॉपची बैल या मैदानामध्ये आलेली आहे आणि उद्या एक मैदान टॉपचं होतंय, त्याच्यामुळे काही बैल उद्या साठी थांबलेले आहेत, काही बैल आज पळलेत पळताय. बकासूरच्या नावाने तीन चिठ्ठी आहेत. बघूया आता बकासूर आज कोणासोबत पळतोय आणि नक्कीच बकासूर जर पळाला तर त्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. बकासूरने आज एक नंबर करावा. धन्यवाद.